गजर किर्तनाचा.
शिवभोळा चक्रव्रते त्याचे पाय माझे चित्ते. सेवा संत मोतीराम महाराज, श्री गुरु मारोतराव महाराज यांची सेवा आहे. ती सेवा भाविक, उदार, पवित्र, उज्ज्वल आदर्श कडते. या गावामध्ये चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ऐश्वर्यानं, आनंदानं, अट्टाहासानं चालू आहे. त्याबद्दल संयोजक, नियोजक, व्यवस्थापक मंडळी, पट्टी देणारे, सगळ्या धर्माचे बळीराजा शेतकरी आणि गावातील तरुण नवयुवक मंडळ, सगळ्यांना शंभर टक्के मार्क. आमंत्रित केलं, येऊन पोहोचलो. शिवजीचं दर्शन झालं, महादेवाचं सुंदर मंदिर बांधलं, नंबर एक. म्हणून गावाला एकशे एक टक्का मार्क. तुमचा माझा पहिला परिचय आहे. आता खातं ओपन झालं. तसं या रस्त्याने एक दोन वेळेस मी इकडे गेलो, बंडा देऊळगाव जाते वेळेस इकडे तिकडे, मध्ये आलो नाही. एक म्हणला मध्ये का आला नाहीस? मी का फेपशिवाला आहे का मध्ये आला? नंबर एक नियोजन. तुमचा माझी ओळख घालून दिली. आपल्या हिंगोली जिल्ह्याचं भूषण, मृदंगाचे मेरू, मृदंगाचे बादशे मंगेशजी महाराज गोरेगावकर. तुम्ही वकील मोठा लावला, मी तर काय Dhok Maharaj, इंदुरीकर महाराज आणि गिरगावकर महाराज, कोणी मंगेश महाराजाचा फोन आल्याबरोबर यस म्हणावंच लागतंय. मधु काय झाडाचा पाला, अशी बवा ताकद आहे आणि अशी बवाची साधना आहे. नंबर एक नियोजन. गाण्यासाठी संगीत अलंकार किशोरजी महाराज दिवटे आणि पंढरीनाथजी कदम हे दोन नंबर एक आहेत. आता वचिलराचे कुठवर नावं घेऊ? हा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरपंच, उपसरपंच, सदस्याचे कुठवर चिल्लर गोळा करू, कुठवर गोळा करू? लक्षात आलं ना? ऐका, आज कोण वार आहे?
कोण वार आहे? कोण वार आहे? मंगळवार. बरोबर आहे ना? लक्षात ठेवा. या पहा, मंगळवार. आणि मंदिर कुणाचं बांधलं तुम्ही? महादेवाचं. नंबर एक नियोजन. समाज बी नंबर एक आहे. मी लई फिरवतो कान्याकोपऱ्यामध्ये, भला मोठा मांडव आणि मधी पाचच पांडव. काय नंबर एक नियोजन. हरे मुकुंदा आणि बुवा सगट पाचुंदा. काय समाज आहे आणि काय हार घातला बघा. नंबर एक. असं वाटायला घरला घेऊन जावं, कारण भर घरची म्हणेल दुसरी केली का काय नाही, खासच गाव भेटलं हौशा काय का ना कळती. नंबर एक. लक्षात आलं ना? मंदिर बांधलं शिवजीचं मंदिर आहे, आतमध्ये आहेत महादेव, म्हणून आचारसंहिता लागली आणि कलशारोहणाचा कार्यक्रम आहे. म्हणून रातर्षाही महाराजांना महादेवाचाच अभंग घेतला आणि मी पण महादेवाचाच. आता वेळेत बसल एवढं कीर्तन. आपला टाइम आहे आठ ते दहा. जिल्हा परिषद शाळा कवाय भरू, चारला सुटती. बरोबर आहे ना? ऐका, पत्रिका वाचली, नंबर एक, मला ऊर्जा मिळाली. मी कोण्याही गावात आधी पाणी प्याच्या आधी म्हणत असतो पत्रिका बघा. ते बरं झालं, सगळे महाराजा तुम्ही निवडले, दंडातले खडे. कडतीनं हिंगोली जिल्ह्याचं नाग धरलं. हा, ते बरं झालं कुठली दिदी आणली नाही. हे लय अवघड झाले सध्या, मनाय जमनाय. लाख कडब्याची वळई पेटली आणि पळीनं पाणी हल्ल्यानं कसं इजल. हा, नंबर एक नियोजन. हा, जसे जवान उभे आहेत ना तसे कडतीचे तरुण तडफदार परमार्थ स्नेही मंदी नियोजनासाठी उभे आहे. हा, हे जोक नाही. पाच सप्ताह करायला पाच गोष्टी लागतात. ऐका, क्रमांक एक, क्रमांक एक प्रयत्न, नंबर दोन साधना, नंबर तीन वेळ, नंबर चार काळ, नंबर पाच प्रेम. किती गोष्टी लागतात सप्ताह करायला? किती गोष्टी लागतात? पाच. आज पाच गोष्टी कडतीत आहेत. तारीख घेत्या वेळेस मंगेश महाराजाला म्हणलं कडती कोणती? तसं नाही महाराज, माझी कडती म्हणली.
हे अतिशयोक्ती नाही, वस्तुस्थिती आहे. हा, नंबर एक नियोजन. चला आता अभंगाचं लॉक काढायलो, लक्षात आलं ना? मी लहान माणूस आहे, माझं कीर्तन चिंतन नाही, माझं कीर्तन टिपण नाही, माझं कीर्तन अभ्यास नाही. माझ्याकडे एकच साधन आहे, फक्त मारोतराव महाराज दस्तापूरकराचा सहवास. एक काही नाही, पण एकही दिवस रिकामा नाही. हा, पैसे घेता येते, पैसे देता येत नाहीत. हे माझे काही वैशिष्ट्य आहेत. लक्षात आलं ना सगळ्यांच्या? मी लहान माणूस आहे, लक्षात ठेवा. आता अभंगाचं शरण लक्षात ठेवा. तीस संत आहेत. किती संत आहेत? तीस. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा. तशी वारकऱ्यामध्ये एक बॉडी आहे, एक संच आहे, एक कॅबिन आहे. ते संत तीस संत आहेत. त्याच्यामध्ये काही ओबीसीचे आहेत, त्याच्यामध्ये काही एस सीचे आहेत, त्याच्यामध्ये काही ओपनचे आहेत आणि त्याच्यामध्ये काही महिला आहेत. ऐका, जगद्गुरु तुकोबाराया ओपन, नाथ महाराज ओपन, तुमच्या परिसरात लागलेलं कनेक्शन नामदेव महाराज ओबीसी, गोरोबा कुंभार, ऐ गोरोबा कुंभार ओबीसी, रोहिदास चांभार ओबीसी, चोखा मेळा, चोखा मेळा, चोखा मेळा, चोखा मेळा, चोखा मेळा एससी, चोकोबराया एससी. कळला झालं ना आरक्षण? ऐका आता, मीराबाई, बहिणाबाई, सखूबाई आणि गंगाखेडच्या जनाबाई, हे झाला महिला. कीर्तन कळालं ना? ऐका आता, ती संतामध्ये एक संत ते निवडले पैठणचे नाथ महाराज. परमार्थही चांगला आणि संसार बी चांगला. ती संतामध्ये कोणाचा?
सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा.
सकळ संता मधी राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ माझा,
स्वामी एकनाथ माझा, स्वामी एकनाथ, माझा.
वा, काय प्रमाण गोड दिलं, अपेक्षेच्या पुढे दिलं. प्रमाण देता आलं पाहिजे, प्रमाण लागलं पाहिजे आणि प्रमाण म्हणता आलं पाहिजे. सकाता त्या हा, याला डीएड करून सीईटी लागती. माई पुढे कुणी उभं राहील, लक्ष्म्याचं पिलू उभा राहील यावनी. एक चालतं कोणी म्हणील अर्धा तास. हा, भाग होत तर बाया सांगाल्या दिद्या झेपड्या. हा, कीर्तन तर कोणी करायलंय. किती प्रमाण गोड दिलं, दिलं का नाही? मान बी मिळाला आणि प्रमाणाला गुण बी मिळाला. असं वाटायला खिशातले पाचशे रुपये द्यावे, पण हे गोसायाचं घेत नाहीत ना. कीर्तन कळालं ना? <laughs> मी जरा आरमुटन हिशी तर माणूस आहे. हा, आणि हिंगोली जिल्हा लई मोला तोलाचं जिल्हा आहे. शिक्कामोर्तबचा दिवा आहे. खैरू हे देहूचं गाथा मंदिर आहे ना, हे आता अध्यक्ष झाले, पण पहिले गाथा मंदिराचे शिल्पकार हिंगोली जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. त्याचं नाव माधव महाराज मगर सुरज खेडकर, मराठी समाजातला वाघ तोप. हे आता झाले अध्यक्ष, तिडीम तिडीम करीत कोकडे कोटले. हे ताकद आहे हिंगोली जिल्ह्याची. आणि मेम्ब्रेन कॅसेट भजनामध्ये आधी पहिले निघाले असतील तर हिंगोलीचे. बघा, नामदेव पठाडे कुठले? हिंगोलीचे चोर जवळेचे. आणि पायावर पाय देऊन वाट चालू आहे माझ्या वाघाची, मंगेश भाऊची. हे लक्षात ठेवा, कळलं ना? आता प्रमाण काय आलंय? सकळ संता माझी राजा आणि स्वामी एकनाथ माझा नाथ महाराज, ती संत. हा, कीर्तन म्हणजे काही दत्तू तांब्याचा खेळ समजू नका. तिडीम तिडीम उडी हार नका. वरात आहे का इथं? बेश्रमाचा फोक घ्यायला पाहिजे महाराजायला. अभंग कोंकड, महाराज कोंकड, उड्या हाणतो वटाना फुटाना, बदमाश कुठला. हा, समाजाची तर निघाला महाराज. समाजाला कळना सत्यात त्या टोळी मुकदमाला काय करावं, त्याचं प्रारब्ध म्हणावं. कोणाचं? त्या महाराजायचं. ऐका, तुम्ही शहाणे माणसं आहेत, ऐका लॉक काढायलो. ती संतामध्ये नाथ महाराज परमार्थही चांगला आणि संसार बी चांगला. तुम्हाला दोन टाकायचंय. आणि पुन्हा अभंगाचं लॉक. नाथ महाराजचा परमार्थ किती होता बघा, ऐका परमार्थ. हे पंढरपूरचा देव हे विठोबाराया छत्तीस वर्ष
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाही, कावडीने पाणी ज्या घरी
चक्रपाणी वाही.
हा अनन्य भक्ती भावे निळा वंदित्याचे पाये,
अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाये.
अनन्य भक्ती भावे निळा वंदित्याचे पाये.
हो अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाये.
आरती वाळू स्वामी एकनाथा, आरती वाळू स्वामी एकनाथा.
हो आरती वाळू स्वामी एकनाथा, आरती वाळू स्वामी एकनाथ.
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदिताचे पाय, अनन्य भक्ती भावे निळा वंदिताचे
हो कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे. अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय. अनन्य भक्ती भावे निळा वंदी
निळा वंदिताचे.
त्याचे पाय.
वा, मलाही वाटलं मंगेश भाऊन तारीख घेतली होता, कार्यक्रम लहानच आहे कैकी नामामने देवान घरचे घरी जेवा. हा कडती लईच पिकलं, कडतीला उशिरा कळालं पण चांगलं कळालं. हा पहिले कार्यक्रम झाले नामा म्हणे देवान घरचे घरी जेवा. दोन चार गंगा तात्या शक्का तात्या पारूबाई मंजुळाबाई, हा हे लक्षात ठेवा. नंबर एक. अरे इंदुरीकराना, गिरगावकरांना, ढोकाना, लबडियाना. हा भजने नसल्यावर पटका घेऊन तर बस स्टँडला महाराज जाईल. महाराजाचा नखरा कोणावर आहे?
भजने
भजन्यावर आहे. महाराजानं तिडीम तिडीम करायचं नाही. हा महाराजानं प्रेम दिलं भजन्याला की वातावरण बनतच. नंबर एक. बघा ना, छत्तीस वर्ष पाणी पंढरपूरच्या देवानं कोणा घरी वाहिलं? नाथ महाराजाकडे तुकडा बंद करून टाकला, संपला. हे नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर आहे बघा. दत्तात्रय तीन शिरे सहा हात तया माझे.
दंडवत
हे दत्तात्रय आहेत ना नांदेड जिल्ह्यातले, ते नाथ महाराजाकडे वॉचमॅनची ड्युटी चोपदारी करीत होते. याला प्रमाण आहे. निळा मने देव राबे ज्याचे घरी दत्त चोपदा.
चोपदार
हरी हरी करी
करीत
दत्त चोपदारी.
करीत दत्ता चोपदार
करीतसे दत्त चोप
निळावले देव आहे त्याचे घर.
आहे ज्याचे
दत्ता चोपदार करीत दत्ता चोपदार.
करीतसे दत्त चोपदारी, करीतसे दत्त चोपदारी.
गजर किर्तनाचा.